श्री मल्लीनाथ महाराज मठ संस्थान औसा यांच्यातर्फे श्रावण महिन्यामध्ये होणाऱ्या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये होणाऱ्या कार्यक्रमाविषयी बोलताना गहिनीनाथ महाराज औसेकर.
रुद्राभिषेक होतो. रुद्राभिषेक झाल्यानंतर रुद्राभिषेक झाल्यानंतर ब्राह्मणाच्याकडून श्री विठ्ठलाला व पांडुरंगाला लघुरुद्र संपन्न होतो. लघुरुद्र म्हणजे अकरा ब्राह्मण एकत्रित येतात आणि लघुरुद्र करतात. आपल्या घरी जर आपण लघुरुद्र संकल्प करून करायचा जर म्हणलो तर किमान सात हजार रुपयाचा खर्च असतो. पण गुरुबाबा महाराजांनी तुमच्यावर एवढी मोठी कृपा केली आहे, केवळ चारशे रुपयामध्ये लघुरुद्र संपन्न होतो. माझं असं आव्हान आहे, ज्यांची ज्यांची माळ आहे त्या लोकांनी तर शंभर टक्के आपला लघुरुद्र देवाच्या चरणाला संपन्न करावा आणि आपले जे भाविक आहेत त्याही सगळ्यांनी लघुरुद्र संपन्न करावा. लघुरुद्रानंतर आपल्याकडे बेलपूजा संपन्न होती. बेलपूजानंतर महाप्रसाद होतो. महाप्रसादानंतर महिलांचं बैठकी भजन होतं. महिलांच्या बैठकी भजनानंतर पुरुषांचं भजन होतं. त्यानंतर हरिपाठ होतो. हरिपाठाच्या नंतर देवाची धूपारती होती. धूपारतीच्या नंतर चक्री भजन संपन्न होतं आणि चक्री भजनाच्या नंतर ज्ञानेश्वरीचं पारायण संपन्न, ज्ञानेश्वरीवर प्रवचन संपन्न होतं. रोज भव्य दिव्य असा भरगच्च कार्यक्रम नाथ मंदिरात संपन्न होतो. आणि हा कार्यक्रम होत असतानाच संस्थांच्या वतीनं गुरुबाबा महाराजांचं आयाचित व्रत असतं. आयाचित व्रत म्हणजे आपल्या शिष्याने जे आपल्याला दिलेला जो शिधा आहे, तो शिधा महाराज एक महिना प्रसाद म्हणून ग्रहण करत असतात. प्रत्येक शिष्याची इच्छा असते की आपण एक मूठ तरी नाथांच्या कोठीमध्ये काहीतरी कोटीत धान्य घालावं. भव्य दिव्य असा अन्नदानाचा कार्यक्रम इथं संपन्न होतो आणि काही लोक तीन तीन पिढ्या, चार चार पिढ्यापासून संस्थांमध्ये अन्नदान करतात. संस्थांच्या वतीनं आज पहिले गोपाळराव वैजवाडे करत होते, त्याच्यानंतर त्यांचे मुलं केले, आता त्यांचे नातू करतायत. प्रथमतः सुधाकरराव वैजवाडे, आता ते जेवायला बसले असतील तर त्यांनी जेवण करावं. हे सुधाकरराव वैजवाडे हे माधवराव वैजवाड्यांचे चिरंजीव. माधवराव वैजवाड्यांना चार मुलं, त्याच्यापैकी एक वारला, तिघ जण आहेत, त्याच्यापैकी सुधाकरराव सगळ्यात मोठे, त्यांनी येऊन नंतर शॉल घ्यावे. त्याच्यानंतर रामभाऊ वैजवाड्यांचे चिरंजीव धनंजय वैजवाडे, धनंजय घाला, धनंजय वैजवाडे. हो, सगळ्याला व्यवस्थित वाढा, पोट भरून वाढा, वाढ करताना कुठे ऐकाई करू नका, शिरा पोट भरून वाढा. त्यानंतर गोपाळरावचे चिरंजीव कमलाकरराव वैजवाडे, त्यानंतर मधुकरराव वैजवाडे, त्यानंतर रमाकांत पाटील टाकळीकर. ज्ञानराज महाराज रमाकांत पाटलाला घाला. अंकुशराव माने, अंकुशराव माने, युवराज कळाजी खुणे, मानकोसकर बाई, श्रीमती मानकोसकर बाई, ये बेटा. युवराज कळाजी खुणे घेते का? विलास मोहनराव बिरादार, हनुमंत पांडुरंग सगरे, बार्शी बार्शिकर, हनुमंत पांडुरंग सगरे बार्शी, समर्थ सच्चिदानंद सद्गुरू ज्ञानेश अमर अमर तुकाराम सर्वदे शाल ए नाटराज शाल घाल. गिरीश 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 तुकाराम सर्वदे या दोघाही शाल. आज त्यांचं बैठकी भजन आहे. बैठकी भजन झाल्यावर हार नारळ त्यांना घालायचा. समर्थ सच्चिदानंद सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज यांना वैकुंठागमन होऊन पंचवीस वर्ष पूर्ण झाले. बघता बघता पंचवीस वर्ष ज्ञानेश्वर महाराज तुम्हाला मला सोडून वैकुंठात जाऊन बसले. वया वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी महाराज समाधिस्थ झाले आणि महाराज समाधिस्थ झाल्यावर इंद्रायणी सुद्धा थांबली महाराज दोन मिनिटांसाठी. आणि त्यांचा समाधी सोहळा महोत्सव अठ्ठावीस डिसेंबर ते पाच अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर पर्यंत श्री क्षेत्र गोपाळपूर येथे भव्य दिव्य अशी भागवत कथा कीर्तन महोत्सव करायचं सगळं ठरलेलं आहे. आपल्याला सात दिवस येऊन राहायचंय, नाही तर रोज सकाळी येणं जाणं करायचंय, ज्ञानेश्वर महाराजांची सेवा करायची आहे. ज्याला वाटलं आपल्याला शंभर रुपये तरी ज्ञानेश्वर महाराजांच्या उत्सवाला पट्टी द्यायची आहे, इथं श्याम भाऊ टेबलावर बसलेले आहेत, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही पावती फाडू शकता. ती पावती कितीची असू शकते.
नित्यानंद करी वराभय करी सौंदर्य रत्नाकरी निर्धूताखिल घोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी काले अचल वंश पावन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलकंडंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. ब्रह्मार्पणं ब्रह्मावीर ब्रह्माग्नो ब्रह्मणाकृतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्त पचमन्यं चतुर्विधं वदनि कवय घेता नाम घ्या श्री हरीचे.
सहजा होते नाम घेता मुखाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
हवन होता घेता मुखाचे, तरी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
उदरवर्ण नोहे जाणिजे यज्ञ कर्म.
वर्ण हे जाणीजे यज्ञ कर्म.
वीरनाथांची करा यात्रा, सुफल होईल तुमच्या गोत्रा. गुरुनाम घ्या रे गुरुनाम घ्या रे, ब्रह्मानंदी डोलारे. प्रसाद घ्यावा अति हरुषे, विकल्प न धरावा मनासे. त्रिकुटावरी गुरुनाथ, तिथे पैसे मल्लनाथ. बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु वीरनाथ मल्लनाथ महाराज की सद्गुरु दासवीरनाथ ज्ञानेश्वर महाराज की जय.
एक वरदे हर विठ्ठल तुकाराम की जय.
निलंगावासी रामकृष्ण गुरु बाबा महाराज की जय. सब संतन की जय. नमः पार्वती पते शिव. हर हर
महादेव महादेव
हर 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 हर.
महादेव.